थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला जळीत.
Hello hello, say hi. So hello everyone, welcome back to our channel. So आज आहे देवीचा दुसरा दिवस आणि ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, इधर है और हमारे पेडिट्रिशियन. घरीच आहे आमचं पेडिट्रिशियन, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही आहे, सगळ्या गोष्टी सांभाळत आहे. आणि छोटे आजी आजोबा आलेले आहेत आज बघायला आणि पुढे पण तुम्हाला क्लिप बघायला मिळेल, खूप सारे लोक आले बघायला. आणि ये देखो, ये भी आई है Laxmi की माता, Laxmi की माता आई है इधर देखने के लिए. सहावी नंतर सातवी माळ काल आली आहे, त्यामुळे आम्ही सहावी आणि सातवी असं ठरवलंय बोलायचं. सहावी आणि सातवी, सहावी ती सहावी आणि सातवी ही सातवी माळ. सो झाली शांत आता. बघा कशी रडते, बघा कशी रडते, मत्त मत्त लढते. आले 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 आले. सो खूप आनंद आहे घरात पण, इकडे पण. आम्हाला Falguni कधी रिकवर होते असं झालंय. सगळ्या गोष्टी रिकवर झाली आहे, पण तरी थोडंसं अजून रेस्ट.
झाली मी.
बिचारीने खूप त्रास सहन केला, मी बघितलं.
ओरडली नाही.
ओरडली नाही पण एकदा पण. बघतोय कचा आमच्या आईने देवीला आणली, आमच्या आईने देवीला आणली.
काही म्हणजे
कशी बघते पण माझ्याकडे, काय बघते?
अरे सकाळी 4 वाजता.
टुकुर टुकुर क्या देखते हो? टुकू मुकू बघते कशी, अशी टुकू मुकू बघते कशी, आमच्या देवीला आणली.
आहे.
ये देखो, आजींनी काय आणलंय खायला. आजींनी आईसाठी आणलंय,
बाबा पण खाणार आहेत.
बाबांना नाही, बाबांना वासावरूनच नको वाटलं.
बाबा नाही नाही का? हा काकी आई.
सेवा मेवा दिलाय ना काल,
करायलाच पाहिजे पण.
मेवाचा सेवा हे मी करतो, ती आली असेल तरी विचार.
मी कुठे काय बोलली? थांबू थांबा, आमचा व्हिडिओ लागेल.
ती बोलते पप्पा काय लगेच गेले का? म्हटलं नाही पप्पा होते. रात्री बोलते पप्पा काय लगेच गेले.
घरी एकीला खेळवून आलेत आत्ताच, मी देऊन आलो, मी खेळलो तिच्याशी आणि मी बाप्पांकडे देऊन आलो.
बाबू हे लागलं ना तिच्या कान, हे लागले ना,
नाही ते जाईल, नाही जाईल.
पण ते रिकवर झालं ऑलमोस्ट झालं.
सनी बोलला की 7 दिवसात ते जातं, काही असेल तरी.
इकडचं पण होतं ना, ते पण झालं बऱ्यापैकी.
हे ना लागलेलं तिच्या
हो इथे
कोणासारखी दिसते बाप्पा?
Falguni च्या आईसारखे
सीमाबाई तुमच्यासारखी दिसते.
ते बाहेर आल्या आल्या, अरे तुझ्या आईसारखी दिसते.
या 9 महिन्यात Falguni 9 वेळा पण नसेल सीमाबाईंना भेटली.
काय पण नको बोलू.
काय पण बोलतो रे गप. काका तुम्ही असं नाही बोलले माझ्यासारखी दिसते.
काय संबंध?
दिसते त्याचं सांगतो मी.
हे बघा मी तुम्हाला सांगते, कोणासारखीच नाही, फक्त आईबाबांवर जायलाच पाहिजे. एवढे कष्ट घेतले की तिथे 9
माझ्यासारखी.
असं नसतं, डोळ्यामध्ये जो माणूस तिला आवडतो माणसाला कुठल्याही
महिने ठेवलंय. काय रे तू नाही आवडला, हे नसतं होतं कनेक्शन.
असं असतं. विचारतो आहे तर ते म्हणजे एखादा देव आवडतो, एखादा हिरो आवडतो, असा म्हणजे फोटो असतो.
म्हणून तुमची दोन्ही मुलं तुमच्यावर गेले.
बघा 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 बघा, सोल्युशन काय माहितीये का बाप्पा? अशी रडली का गाडी सारखी फिरवायची.
गाडीसारखी फिरवायची, गाडी फिरली ना 9 महिने. आता काय
गाडीच फिरली ती संसार गाडी वाटायला लागली.
मोबाईल तुला
ते
तिला थोडी अशी हलवली ना की शांत बसते.
आजकालच्या मुलांचा प्रॉब्लेमच आहे तो, काय करणार.
ती अजिबातच नाही बोल.
येणार. तुम्ही आजच मिळालात का? वाटतच नाही तुम्ही आज.
ही बघा कधीपासून घ्यायला रेडी आहे, दे ना दे. ए दे बाबा दे, हिच्याकडे दे एकदाशी दे.
ती बघ कशी बसली.
नाही नाही, तिच्या खाली एक फ्लॅट सरफेस ठेव म्हणून ती रडते.
थांब एक मिनिट, उशी घे उशी.
कम्फर्ट नाही रडते.
कम्फर्ट थांब, याच्या खाली ठेव.
ती आवाज देते का?
झोप आली आता, फिडिंग केली ना.
कशा आहे बेबी? कोण
फोटो नको काढू ना.
ओके, पण कशा आहे बेबी? आपण घेऊन जायचं
मी कोणासारखं आहे? कोणासारखं आहे? मावशीसारखं.
कोणासारखं बेबी?
हात नको लावू.
Nysa बेबी कोणासारखं? ती तिकडे.
बापरे.
हे बघा, हे सगळे बेबी बनतात आमच्याच रडते. आलं माझं बाबू, हे रड. आलं माझं बाबू.
ऑन ड्युटी मॅडम आल्यात भेटायला.
खाऊन घे का, गरम गरम येतं
Falguni खाऊन घेते.
आजी टणटणीत असेल आता. आईची सोय जेवायची. चांगलं आहे का? टेस्टी आहे का? टेस्टी आहे क्या?
काल रात्री 2 वाजता मी गेम खेळत होतो.
बघा Laxmi की माता आई आहे.
ओला करून बसली पूर्ण पूर्ण.
जो तो येतोय काहीतरी वेगळंच बोलतोय. कोणासारखी झाली आहे मामा? मामा कोणासारखी आहे? कोणासारखी आहे?
Falguni सारखी.
माझ्यासारखी आहे ना मामा?
मस्त फोटो वगैरे काढले ना.
Dad dad
dad dad यो यो.
आम्ही जबरदस्ती बोलायला लावतो.
ठाकरे संघटना आलेली आहे पूर्ण. Thank you.
दुसरी Falguni.
हे सगळे काय असेल काय माझ्यासारखं?
बाबा दुसरा.
हा बस.
चला आम्ही, हो आम्ही येतो वहिनी, आम्ही येतो.
बाकी आहे ती दिवाळी नंतर असते ना असेसमेंट.
तिला डब्बा वगैरे.
आजी खूप खूप दिवसांनी भेटल्या. आजी खूप दिवसांनी भेटल्या, बरे आहेत ना?
तर आराम कर मग करतो ना.
आता कशी काढतो आमच्या पोरी?
7 वाजता घरी बाबांनी घरी बाबा घरी घेऊन गेले ना तुला आता.
तुझ्या पोरीसाठी नाही बोलत बिस्किटचा
बघा आजोबा आले.
कोणासाठी? अरे तिकडे फटाके बॉम्ब आणलेले सगळे वाजवले रात्री.
बघा आजोबा आलेत आणि मामा आलाय आज भेटायला. आता Saavi ला पण Saavi ला भेटायला जाणार आहेत का? हा, Saavi ला पण भेटायला. आणि हा बघा हे चिल्लर गँग आमची आलेली आहे आज. यांनी फटाके वाजवले का काल तू गावात?
गावात, हा गावात फटाके वाजवले का?
हा?
तेव्हा आवाजच आम्हाला तिकडे आला ना, आवाज आम्हाला.
बॉम्ब होते बॉम्ब.
हा, तर तिथनं आवाज येत होता, दसऱ्याला
मला फोन तिकडनं. लागला का काय तुमचा?
दसऱ्याला वाजवणं जास्त.
नाही, ते इलेक्शन झाले ना ते वाजतो.
हो का?
मला फोन दोघा तिघांचं रात्री.
काय कसं?
फटाक्या कशासाठी वाजवल्या?
हा. त्यांना वाटलं इलेक्शन साठी काय?
बघा
क्यूट एकदम. कोण आहे नक्की?
कोण आहे सांगा, कोणासारखी आहे?
मिक्सिंग मिक्सिंग आहे. Falguni जास्त आहे ना. कलर व्हिएतनामचा आहे.
हो.
हसली बघा.
बघा मामा भेटायला Falguni ला येता येता इथे बेबी पण आला आमचा.
दोघांना एकदा चालू.
एकदा झालं.
मामा कोणासारखी आहे? नाही तिच्याकडे नको आयला तुम्ही साईड मारता रे लगेच. हं?
नाही म्हणून मी बोलली मिक्सिंग आहे.
ती बदलेलच.
रोज
2 तासांनी आई उठते, शूशी करते, दूध पिते, परत झोपते.
काय बोलताय?
आणि परत उठेल, अशी डोळे थोडा वेळ झोपेल.
ते रात्री संध्याकाळी.
रात्रभर पण तसंच 2-2 तासांनी तिचं ते
म्हणून मी आर्याला घेऊन गेली. म्हटले तिघं तिघं नको माझ्याबरोबर, या दोघांना ठेवा याच्याकडे, मी आर्याला नेते. तिने नेली झुडिओला. टी शर्ट आहे ते.
काय आणलं मला झुडिओ मधून?
झुडिओमधून ना गेले ना भरपूर शॉपिंग.
मला काय आणलं?
आता जे आणले त्यांना जे चॉईस होईल ते तुम्हाला
घ्या.
होईल का साईज?
कल्याणला पण असेल ना झुडिओ?
काय काय हे काय आणलंय? मस्त पिंक कलर, पिंक कलरचा रॅपर ब्ल्यू पण आहे.
आणि ब्ल्यू पण आहे. असू दे, तुम्ही दोन्ही वापरा. मुलाची पण कसं हे बघ शेपूट
ब्ल्यू कलरचा रॅपर किती क्यूट आहेत बघ रॅपर हे.
ब्ल्यू वर पण नाही, जेव्हा कळलं तेव्हाच थर्ड का फोर्थ मंथ मध्ये मागवले. मला घाई ना दुनियाभर.
बघा किती घाई आहे.
मावशीला घाई असते.
हे बघा कपडे. हे काय बॅग? अरे बॅग होती आपल्याकडे.
असं वापरो, खूप लागतात. आम्ही 3 चेंज केले. पण हे बघ, हे पाऊच वगैरे पण आहे.
येस. आजी चष्मा लावून कुठे चाललाय काय माहिती.
आपण घरी पाठवू ना, इथेच ठेवायचं सगळं.
सनी दादाची आठवण आली बॅग बघून मला.
ते तुझं गोष्टी ठेवायला.
आणि हे काय आणले? हे हे ते अंगाखालचे मॅट.
ते आपण जेव्हा तिला हे करतो ना, कपडे सुकेल्यावर बदलतो ना, म्हणजे प्लास्टिक आहे त्याच्यावर ठेवायचं, बांधा बिंधा.
मुद्दामून माझ्या एक्सपिरियन्स वर
कलर
हा तसाच विचार केला की मेल
आणली बघा, आणली बघा किती छान छान आणली. टेकर दिली जोरात जोरात. आमच्या डॉक्टरांना करमतच नाही. पार्ट टाइम आया.
मला आता 2 दिवस सुट्टी म्हणलं, पूर्ण वसूल करून घेतलं.
अरे तो मगाशी पण मला काहीच नाही करून दिलं, म्हणतो मीच करणार आहे सगळं.
3 दिवस मग बघायला पण नाही भेटलं.
Yes, thank you.
Promotion झालं तुझं परत.
थांब मला पाय.
ती बाबा ती वेगळ्या मूड मध्ये Dandiya च्या.
आणत नाही ती, माझी बेबी.
ती माझी पोरगी म्हणून बोलते ती, म्हणून तिला आणतच नाही, घरीच ठेवले तिला.
बघा.
हे चुकलं असेल तिचं कदाचित.
जेवली?
हा, जेवली मस्त. हो, ही घ्या पिशवी.
आजी आजोबांची झाली आहे धावपळ चालू, एक इधर और एक घरी.
नाही, ते लावले ना म्हणून बोलले नको आपली खराब होईल. आज काढणार होते तर बोलले उद्या सकाळी काढ.
एक घरी एक इथे. हा, तुमची धावपळ किती आहे?
नाही नाही, हे लावलं ना मी म्हणून.
अरे इथे डास होते.
आजी आजोबा सामान घेऊन निघालेत.
चला जाऊ आम्ही.
गडबड गडबड, घरी एक इथे एक.
हा.
थांबा थांबा थांबा.
केला.
बघा असे मच्छर पण कधी कधी एवढं करायला लागतं.
झोपून घ्या आता म्हणून.
आणि इकडे झोपली आहे बघा हिरोईन. एक हिरोईन इकडे, एक हिरोईन इकडे, दोघे पण झोपलेत.
भूकच लागली.
भूकच लागलेली तिला. आजीची तळमळ, आजीला घरी काय बसून देत नाही. झोपली झोपली. हमारा सिर्फ काम है खाने का और सोने का.
हे शू केली ना तुम्ही?
शिशू केली आहे. हे बघा याच्यात कपडे आहेत, मी काढले मग अशी.
हे कसले?
कुठले काय माहिती कुठले आहेत ते.
कसले?
ये देखो हमारा नाइट ड्यूटी चालू हुआ है. ये मस्त सोई है हीरोइन हमारी और हम दोनों इधर खा रहे रताला. सीमाबाईंचा उपवास आहे, आजीला करमत नाही, घरी इकडे आली उपवास सोडायला. हा, काय वाटतं तुम्हाला दुसऱ्या वेळा आजी झाले तुम्ही?
छान वाटलं,
हा,
छान वाटलं.
किती लोकांचे फोन आले तुम्हाला?
बापरे, खूप खूप जणांचे मला फोन आले, खूप जणांचे मेसेज आले.
हां,
ॲक्च्युली काय माहिती का,
जोरात बोला थोडा, आमच्या ह्याला आवाज कमी येतो थोडा मोबाईलला. हां,
आपण हॉस्पिटलमध्ये आहेत ना, म्हणून हळू.
नाही बाहेर ना आवाज येत नाही, साऊंड प्रूफ आहे, साऊंड प्रूफ आहे.
तसा आपला आवाज मोठा आहे.
इकडे आवाज मोठा अजून एक आला आहे. हे बघ आवाज मोठा आहे फुल.
ती भूक लागली का तिला?
नाही.
ती का अशी करते?
हा मग
सगळ्यांचे तेच फोन आले, सगळ्यांचे मेसेज आले.
परत एकदा आजी झाली.
आजी झाली, प्रमोशन मिळालं अजून एकदा, छान वाटलं.
मग.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni, Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni.